एसटी महामंडळात 2016-17 पासून भरतीच नाही. जवळजवळ 6 ते 7 वर्ष होत आले तरी महामंडळामध्ये भरती नाही. महाराष्ट्रातल्या तरुणांची इच्छा आहे महामंडळामध्ये नोकरी करायची, परंतु सरकार या तरुणांना संधीच देत नाही. बेरोजगार तरुणांची संख्या खूप वाढलेली आहे. ही संख्या जर कमी करायची असेल तर महामंडळामध्ये भरती काढली पाहिजे. त्यामुळे प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांनी लवकर याविषयी पावले उचलली पाहिजेत आणि महाराष्ट्रातील तरुणांना एक चांगली नोकरीची संधी मिळवून दिली पाहिजे. प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन मंत्री हे पद आहे. परिवहन मंत्री म्हणून ते सध्या महामंडळाचा पदभार स्वीकारलेले आहेत आणि महामंडळामध्ये कुठे कुठे गैरसोयी घडत आहेत त्या सर्व गैरसोयींचा आढावा ते घेत आहेत आणि कोणकोणत्या प्रकारे चांगल्या प्रकारे सुविधा प्रवाशांना देता येईल याकडे त्यांनी सध्या लक्ष दिलेले आहे. हे सर्व बघत असताना महाराष्ट्रातील तरुणांचाही त्यांनी विचार करावा आणि जे काही उर्वरित पदे एसटी महामंडळामध्ये रिकामी आहेत त्या सर्व पदांची सरळ सेवा भरती काढून महाराष्ट्रातील तरुणांना चांगली रोजगाराची संधी दिली पाहिजे, असं महाराष्ट्रातील तमाम तरुणांची इच्छा आहे. 2016 ते 17 मध्ये मेकॅनिकल भरती महामंडळामध्ये निघाली होती. त्यावेळी ITI उत्तीर्ण असलेल्या प्रत्येक तरुणाला महामंडळामध्ये नोकरी करण्याची संधी मिळाली. परंतु 2016 पासून 2024 संपलं तरी देखील महामंडळात मेकॅनिकल भरती अजूनपर्यंत निघालेली नाही. खरं तर महामंडळामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अत्यंत कमी आहे. कमी कर्मचारी असल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांवर अधिक कामाचा बोजा पडत आहे. तो बोजा कमी करण्यासाठी महामंडळामध्ये नोकर भरती होणे अपेक्षित आहे, परंतु त्याप्रमाणे महामंडळ सुद्धा काम करत नाही आणि परिवहन मंत्री सुद्धा त्याकडे लक्ष देत नाहीत. त्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन महाराष्ट्रातील तरुणांना नोकरीची नवीन संधी मिळवून द्यावी अशी अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करतोय. तमाम तरुणांना नोकरीची संधी मिळावी म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. 2019 पासून चालक कम वाहक या पदासाठी एसटी महामंडळामध्ये भरती निघालेली नाही. 2019 मध्ये जे कर्मचारी उत्तीर्ण झाले आणि जे कर्मचारी एसटी मध्ये रुजू झाले तेव्हापासून आजपर्यंत एसटी मध्ये चालक कम वाहक या पदाची देखील भरती निघालेली नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून प्रताप सरनाईक परिवहन मंत्री तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे, लवकरात लवकर महामंडळात भरती काढून महाराष्ट्रातील सर्व तरुणांना, सर्वच सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीची संधी मिळवून द्यावी. या व्हिडिओच्या माध्यमातून हीच विनंती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये.